बऱ्याचशा ठिकाणी आता मी असं बघितलेलं आहे की काही कारणाने किंवा काही गोष्टींमुळे जर ॲथलीटला किंवा खेळाडूला किंवा कोणालाही जर काही गोष्टींचा सामना करावा लागला किंवा फेल्युअर आलं तर ते आत्महत्याचा पाऊल उचलतात. मी त्या गोष्टीतून असं आहे की दिसतं की बऱ्याच जणांची मानसिकता ही कमकुवत बनत चाललेली आहे. बऱ्याचशा खेळाडूंना जे ऐकत असतील किंवा हे जर कोण बघत असेल तर मला असं सांगायचं आहे की ॲथलीटच्या करिअरमध्ये खूप स्ट्रगल येतात, फेल्युअर येतात, पण त्या फेल्युअरला न घाबरता, न खचून जाता, कोणत्याही गोष्टीचं प्रेशर न घेता त्यांनी खुलून बोलावं.
पेशंटली.
जे कोण त्यांच्याजवळ आहे त्यांच्याजवळ जाऊन आपल्या मनातल्या भावना व्यक्त कराव्यात आणि तुमच्या मनात जे काय चाललेलं आहे ते त्याला कुठंतरी मोकळ्या वाटा करून द्याव्या त्याला.
बरोबर. शेअर करा. सर, या सगळ्यामध्ये आपल्याला जेव्हा कुठलं तरी यश आपण प्राप्त करतो आणि या सगळ्या प्रवासामध्ये अशी कोणीतरी एक आयुष्यात व्यक्ती असते की जी खरंच आपल्याला तीच प्रेरणा देते, तर ती कोण आहे तुमच्या आयुष्यामध्ये?
आयुष्यातली प्रेरणा देणारी व्यक्ती दोन ते तीन आहेत. एक आई आहे आणि एक जवळचे मित्र आहेत की बाबा आत्ता ज्या मला कंडिशनमध्ये बघतात आणि त्यावेळची सुरुवातीची माझी कंडिशन, त्यावेळेला पण ते माझ्याबरोबर होते आणि आत्ता पण ते माझ्याबरोबर आहेत. माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक प्रगतीमध्ये प्रत्येक क्षणाला ते माझ्याबरोबर आहेत आणि त्यांचा खूप सपोर्ट मिळालेला आहे. तर त्यांच्यापासून मला प्रेरणा मिळते की ते म्हणतात की तू कर, आम्ही आहे मागं. तर त्यांच्याकडं बघून मला प्रेरणा मिळते की आपण थांबलं नाही पाहिजे, आयुष्यात थांबून नाही चालणार, आपल्याला पुढे गेलं पाहिजे.
थांबलं नाही पाहिजे. बरोबर.
आणि तिसरी व्यक्ती म्हणजे माझी वाईफ.
<chuckles>
आत्ताच लग्नाला तीन वर्ष झाली, तर तिचा पण खूप सपोर्ट आहे आणि प्रत्येक गोष्टीत ज्या ज्या ठिकाणी स्ट्रगल असतं त्यावेळेला मला खूप सपोर्ट होतो.
सपोर्ट मिळतो, बरोबर. मॅडम पण शूटिंगमध्येच?
हो, त्या पण शूटिंग करतात आणि आत्ताच ज्या दोन ट्रायल झाल्या, एक नॅशनल झाली, त्याच्यामध्ये खूप चांगला परफॉर्म झाला आणि दोघांचंही आता इंटरनॅशनलला सिलेक्शन झालेलं आहे आणि इंटरनॅशनलला जातो आहे.
ओके. अरे वाह! क्या बात है! दोघांचं पण.
तर मला वाटतं की इंडियाचं हे पहिलं कपल असेल जे इंटरनॅशनलसाठी इंडियाला रिप्रेझेंट करणार आहे.
अरे वाह! खूप छान.
Thank you.
<chuckles> Sir, आत्ता सध्या रोजचं रुटीन कसं चालू आहे? म्हणजे प्रॅक्टिस कधी असते रोजची आणि कसं कुठे प्रॅक्टिस असते आणि काय?
प्रॅक्टिस आता माझी अं, गेल्या पाच ते सात वर्षापासून अ, बालेवाडी स्टेडियम पुण्यामध्ये चालू आहे.
<clears throat> हं. बरं.
बालेवाडी स्टेडियममध्ये रेग्युलर प्रॅक्टिस चालू आहे. तिथे कोचेस असतात. कधी-कधी फॉरेन कोचेस तिथे येतात, ते ट्रेन करतात आम्हाला.
बरं.
आणि अ, सकाळी आठ नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच सहापर्यंत एक शेड्यूल लागून राहिलेलं असतं. आणि दिवसभर अशी प्रॅक्टिस चालू असते.
मग सगळे नवीन-नवीनच अ, लोकं तिथे असतात म्हणजे शिकणारे की तुमच्यासारखे की आता खूप कॉम्पिटिशन्स करून आलेले?
आणि हां, अ, शिकणारे पण खूप असतात आणि जे रेग्युलर एक एलिट ॲथलीट आहेत, ते पण तिथे असतात.
हं.
सगळ्यांच्यावर प्रॅक्टिस करायला मजा येते.
<chuckles> सर, तिथला एखादा गमतीशीर किस्सा आम्हाला ऐकायला आवडेल.
एकत्र सगळ्यांना प्रॅक्टिस करायचा चान्स मिळतो.
<chuckles> <chuckles> मित्रांसोबतचा.
गमतीशीर किस्सा असे खूप होतात. पण अ,
एखादा सांगा. <chuckles>
एक छोटा मुलगा आहे. तो तिथं आमच्यावर प्रॅक्टिस करायला येतो आणि अ, थोडासा त्याच्याकडं ब त्याच्याकडे प्रॅक्टिस करताना बघून पण मजा येते आणि अ, त्याला त्रास देण्यात खूप मजा येतो.
बरं. <chuckles>
<chuckles>
<chuckles> बरं आणि असे काही जवळचे कुठले मित्र आहेत? एकदम बेस्ट फ्रेंड म्हणतो आपण असा कोणी आहे का आयुष्यामध्ये?
हो, बेस्ट फ्रेंड आहेत.
त्याच्याबद्दल काय सांगाल?
बेस्ट फ्रेंड अ, आहेत. अ, त्यांचं नाव आहे अ, शिवानंद पाटणे म्हणून आहेत.
बरं.
तर अ, ते कोल्हापूरचे आहेत. ते पण चांगल्या लेव्हलला कामाला आहेत. तर अ, त्यांनी पण खूप सपोर्ट केलेला आहे. ते ज्या ज्या वेळेला मला काही अडचण आली किंवा कुठल्याही गोष्टीची अ, जास्त एफर्ट घ्यावा लागतो, तर त्या त्या वेळेला ते माझ्या मदतीला येतात आणि त्यांचं एकच म्हणणं असतं की कितीही जरी अडचण असली तरी आपण थांबता कामा नये.
बरोबर. हं.
आपल्या आयुष्यात जे आपल्याला देवानं दिलं आहे तेच कंटिन्यू करायचं आहे आणि पुढं जायचं आहे.
आणि त्यात समाधान आणि आनंद मानायचा.
त्यात समाधान राहायचं आहे.
क्या बात है! सर, प्रत्येक खेळासाठी शारीरिकदृष्ट्या तर मेहनत करावीच लागते. पण मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्याही तेवढीच महत्त्वाची असते मेहनत करणं.
हो, हो.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, फिजिकली आणि मेंटली मी सांगेन की दोन्हीही गोष्टी अ, सांभाळून ठेवायला पाहिजेत प्रत्येकाने. अ, फिजिकली जेवढं तुम्हाला स्वतःला सांभाळून ठेवणं भाग आहे, तेवढंच मेंटली पण तुम्हाला सांभाळून ठेवणं भाग आहे.
हं. हं.
आणि जास्तीत जास्त आताची कॉम्पिटिशन अशी आहे की अ, मेंटली खूप अ, स्वतःला सांभाळून ठेवावं लागतं.
हं. मानसिकरित्या.
का तर अ, आत्ताच्या जे वातावरण आहे त्याच्यामध्ये जर माणूस अ, छोट्या-छोट्या गोष्टीने भारावून जातो आणि अ, खूप मनाला लावून घेतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये डिप्रेशनसारखे प्रकार होतात आणि <clears throat> बऱ्याचशा ठिकाणी आता मी असं बघितलेलं आहे की काही कारणाने किंवा काही गोष्टींमुळे जर ॲथलीटला किंवा खेळाडूला किंवा कोणालाही जर काही गोष्टींचा सामना करावा लागला किंवा फेल्युअर आलं तर ते आत्महत्याचा पाऊल उचलतात.
बरोबर.
तर मी त्या गोष्टीतून असं आहे की दिसतं की बऱ्याच जणांची मानसिकता ही कमकुवत बनत चाललेली आहे आणि पॉझिटिव्ह विचार न करता माणूस निगेटिव्हकडे वळतो आणि अशा प्रकारची पावलं उचलतात.
निगेटिव्ह <clears throat> नकारात्मकतेकडे उचलतात.
तर मला बऱ्याचशा खेळाडूंना जे ऐकत असतील किंवा हे जर कोण बघत असेल तर मला असं सांगायचं आहे की ॲथलीटच्या करिअरमध्ये खूप स्ट्रगल येतात, फेल्युअर येतात, पण त्या फेल्युअरला न घाबरता, न खचून जाता, कोणत्याही गोष्टीचं प्रेशर न घेता त्यांनी खुलून बोलावं.
पेशंटली.
जे कोण त्यांच्याजवळ आहे त्यांच्याजवळ जाऊन आपल्या मनातल्या भावना व्यक्त कराव्यात आणि तुमच्या मनात जे काय चाललेलं आहे ते त्याला कुठंतरी मोकळ्या वाटा करून द्याव्या त्याला.
बरोबर. शेअर करा. बरोबर. <clears throat> Sir, या नेमबाजी जो जो स्पेसिफिक हा गेम आहे त्यासाठी बौद्धिकदृष्ट्या काय काय गोष्टी महत्त्वाच्या लागतात म्हणजे वाटतात?
शूटिंगसाठी मेंटल शूटिंगचा एकच विषय आहे की जास्तीत जास्त तुम्हाला मेंटली स्टेबल राहणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
शूटिंग गेम तेवढ्यासाठीच म्हणलेलं आहे की जास्तीत जास्त मेंटल लेवलला फोकस राहून तुम्हाला शूटिंग करावं लागतं. आणि माझे कोच पण म्हणतात की, आणि एक जे जाणकार आहेत बरेचसे, ते प सगळ्यांचं म्हणणं असंच आहे की शूटिंग हा गेम फिजिकल एक पर्सेंट आहे, नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मानसिक गेम आहे.
मानसिक.
तर जास्तीत जास्त तुमच्या मेंदूवर, तुमच्या थॉट्सवर कंट्रोल ठेवण्यासाठी मेडिटेशन आणि ज्या काय बाकीच्या गोष्टी लागतात त्या सगळ्या कराव्या लागतात, डेली करावं.
डेली लाईफमध्ये तुम्ही काय काय करता सर मेंटली स्टेबल राहण्यासाठी?
मेंटली स्टेबल राहण्यासाठी माझे जे सायकॉलॉजिस्ट आहेत त्यांचा सपोर्ट होतो.
बर.
गायत्री म्हणून आहेत, गायत्री वर्तक म्हणून, त्यांचा सपोर्ट होतो आणि त्यांच्याकडून ज्या काही इन्स्ट्रक्शन येतात त्या मी पुरेपूर फॉलो करण्याचा प्रयत्न करतो.
बर. काय?
मेडिटेशन रेग्युलर असतं आणि ब्रिदिंग टेक्निक आहेत, त्या ब्रिदिंग टेक्निकचा यूज करून आम्ही शूटिंगसाठी त्याचा वापर करतो आणि अशा प्रकारे रेग्युलर रुटीनमध्ये हॅबिटमध्ये ठेवून शूटिंग करत असतो.
हो. ठेवून. सर, एवढ्या कॉम्पिटिशन्स तुम्ही केल्या, <clears throat> प्रत्येक ठिकाणचा अनुभव वेगवेगळा असणार आहे आणि वेगवेगळे कॉम्पिटिटर्स तुम्हाला भेटले असतील, तर तो अनुभव कसा होता?
हो.
अ, अनुभव तर बरेचसे आहेत, बऱ्याचशा इंटरनॅशनल आतापर्यंत झालेले आहेत आणि दोन अनुभव मला सांगायला आवडेल की दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला मेडल मिळालं वर्ल्ड कपमध्ये, ते आयुष्यातलं पहिलं मेडल होतं इंटरनॅशनलचं.
सांग. येस. हं.
त्यामुळे ते मेडल जे आहे ते खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, का तर इंटरनॅशनल लेवलचं मेडल ब्रॉन्झ मेडल होता, ब्रॉन्झ मेडल होता.
ते कुठलं गोल्ड? पहिलं मिळालं ब्रॉन्झ.
तर तो खूप अ, चांगला अनुभव होता आणि आयुष्यातलं पहिलं मेडल एक खूप खास असतं.
खास असतं.
तर अ, तो एक चांगला मोमेंट आहे. दुसरी मी वाईट मोमेंट म्हणणार नाही, पण कुठंतरी मला आयुष्यात ती गोष्ट सारखी आठवत राहील की टोकियो ऑलिम्पिकमध्ये माझं अ, जे मेडल आहे ते झिरो पॉईंट थ्रीने मिस झालं.
हं.
झिरो पॉईंट थ्री म्हणजे अ, एक तुमच्या हेअरलाईन एवढा डिफरन्स असतो तो. तर त्याच्या डिफरन्समुळे झिरो पॉईंट तीनमुळे माझं ते ऑलिम्पिकचं मेडल होतं ते मिस झालं ते.
मिस झालं.
आणि अ, ते अजूनही दुःख आहे त्या गोष्टीचं, पण मी येणाऱ्या ऑलिम्पिक्समध्ये नक्कीच मेडल आणण्याचा प्रयत्न करीन.
नक्कीच सर, नक्कीच. नक्कीच.
आणि आणखीन एक अनुभव होता की दोन हजार तेवीसमध्ये ज्यावेळेला वर्ल्ड कप क्रोएशियामध्ये होता, त्या दरम्यान मला गोल्ड मेडल मिळालं आणि अ, ती पण मुमेंट खूप स्पेशल आहे, का तर अ, पहिलं गोल्ड मेडल आहे आणि ते गोल्ड मेडल घेतल्यानंतर ज्यावेळेला मेडलसाठी पोडियमवर जाता आणि ज्यावेळेला तुमचं राष्ट्रगीत अ, वाजतं, तर त्यावेळची ज्यावेळेला झेंडा वर जात असतो त्यावेळची जी मुमेंट असते ती शब्दात सांगण्याच्या पलीकडची असते.
हं. हं. वाजतं. मोमेंट असते. सांगता येत नाही.
तर अशा ह्या तीन गोष्टी आहेत.
सर, आता <clears throat> पुढे येणाऱ्या नवोदितांना या क्षेत्रामध्ये काय सल्ला द्याल तुम्ही?
नवोदितांना सल्ला जर द्यायचा झाला तर अ, असा आहे की अ, आत्ताचा जमाना आहे की खूप फास्ट झालेला आहे आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की मी आत्ता शूटिंग केलं तर मला आत्ता लगेच सगळं मिळायला पाहिजे.
लगेच सगळं मिळायला पाहिजे. बरोबर.
तर असं होत नाही आहे. थोडासा पेशन्स ठेवायला लागतो आणि थोडा स्ट्रगल करावा लागतो आणि काही वेळ द्यावा लागतो आणि बऱ्याचशा गोष्टींमध्ये पेशन्स ठेवावा लागतो, तरच गोष्टी ह्या मिळत राहतात.
साध्य होतं.
तर अ, लवकर काही मिळवण्याच्या अ, मागे न लागता थोडा वेळ घेऊन त्याच्यामध्ये अ, तुम्ही एक्सपर्ट होऊन जर तुम्ही पुढे गेलात तर नक्की यश तुम्हाला मिळेल. आणि अ, यश मिळवत पुढे तुम्ही ऑलिम्पिकला मेडल पण घेऊन याल.
सर, तुमच्या आता पुढे काय करायचं डोक्यात आहे सध्या? सध्याचं काय शेड्यूल चालू आहे आणि कशासाठी तुम्ही तयारी करताय का आता?
प्रत्येक ॲथलीटचं एकच लक्ष असतं की ऑलिम्पिक मेडल, पॅरालिम्पिक मेडल. तसं माझंही आहे. दोन हजार अठ्ठावीसला जी एल ए पॅरालिम्पिक्स होणार आहे, तर त्याच्या दृष्टीने तयारी चालू केलेली आहे.
बर. बर.
आणि दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीसमध्ये एशियन गेम्स होणार आहेत, त्याच्यामध्ये मला चारही इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करून इंडियासाठी मेडल आणण्याचा प्रयत्न राहील माझा.
हं. सर, या सगळ्या प्रवासाकडे मागे वळून आता जेव्हा बघता तेव्हा काय भावना असतात?
मागे वळून ज्यावेळेला बघतो त्यावेळेला खूप समाधानी फील होतं की सुरुवातीची कंडिशन आणि आत्ताची कंडिशन खूप बदललेली आहे.
आत्ताची कंडिशन.
आणि एक एक वेळेला असं फील होतं की जर आयुष्यात शूटिंग नसतं तर आत्ता काहीच नसतो मी, आणि शूटिंग आहे म्हणून मी आत्तापर्यंत इथे आहे.
मग सर, शूटिंगच्या व्यतिरिक्त काही छंद आहेत तुम्हाला, त्याबद्दल काय सांगाल?
शूटिंगच्या व्यतिरिक्त छंद नाहीत, फक्त शूटिंग हाच माझा फर्स्ट आणि लास्ट छंद आहे.
एकमेव छंद आहे. बर. सर, खरंच खूप अभिमान वाटतो आणि महाराष्ट्राला, देशाला असा एक कुशल खेळाडू मिळाला याचा खरंच अभिमान आम्हाला राहील. आणि आमच्या संपूर्ण ए जी सी टीमकडून तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. अशीच तुमची उत्तरोत्तर प्रगती हो याच सदिच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you so much.